ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांनी या मतदारसंघाचे डबल हॅट्रिक आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांचा दणदणीत पराभव केला असून 31,000पेक्षा जास्त मताधिक्याने अभिजित पाटील यांनी विजय संपादन केलाय. अभिजित पाटील यांनी माढा मतदारसंघात आयोजित विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जसं या मतदारसंघाच्या विकासाचं व्हिजन मांडलं होतं, तसंच आपल्या प्रचार सभांमधील भाषणातून ते या मतदारसंघातील प्रश्न देखील तितक्याच आक्रमकपणे मांडताना दिसून आले होते. रणजितसिंह शिंदे हे या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेपासून अंतर राखून होते. हे ते फारसे कोणाशी अगदी त्यांच्या कार्यकर्त्यांशी देखील बोलत नव्हते, अशीच त्यांची प्रतिमा निर्माण झाल्याची टीका त्यांच्यावर सातत्यानं होत आली. रणजित शिंदे यांच्यासमोर अभिजित पाटील यांच्या रूपाने तगडा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने मैदानात उतरवल्यामुळे रणजित शिंदे यांना विधानसभेत जाण्यासाठी डबल हॅट्रिक आमदार बबनदादा शिंदे यांचं पाठबळ फारसं उपयोगाला आलं नाही असंच म्हटलं जात आहे. अभिजित पाटील यांच्या रूपानं विठ्ठल परिवारास दुसऱ्यांदा आमदार मिळाला असून त्यांच्या समर्थकांकडून पंढरपूर व माढा तालुक्यात प्रचंड जल्लोष केला जात असल्याचं दिसून येत आहे. अभिजित पाटील यांच्या विजयानं विठ्ठल परिवारात आनंदाची लाट उसळली आहे. विजय झाल्यानंतर पहा आमदार अभिजित पाटील यांची पहिली प्रतिक्रिया.
या दोन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि त्याचबरोबर माढा मतदारसंघातील सर्व मतदार राजांनी या निवडणुकीमध्ये एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि जो 30 वर्षाचा एकमुखी कारभार होता त्याला कंटाळलेली जनता आणि पुढच्या पिढीच्या परत अकर्तृत्ववान जनतेच्या ताब्यात द्यायचं, त्यामुळं त्या जनतेनं हा निर्णय घेतला. आणि या निर्णयातून मला माझे वडील, आई यांनी दिलेले संस्कार आणि माझ्या सामान्य लोकांनी, ज्या माझ्या मित्रपरिवाराने जे आजपर्यंत माझ्या पाठीशी राहिले, कुठल्याही अपेक्षेशिवाय, कुठलंही टेंडर न घेता, कुठलंही न करता त्या ठिकाणी जी लोक आज माझ्या जीवाभावाची म्हणून राहिली त्यांचं हे सगळ्याचं यश आहे, त्यांना मी समर्पित करतो.
या मतदारसंघात सर्व मतदार राजा जनतेचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. 30 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर 30,000पेक्षा जास्त मताधिक्यानं त्या ठिकाणी जनताने कौल दिलाय. बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, मोठे दादा आणि खासदार साहेब, त्याचबरोबर माढा हा मतदारसंघातील तमाम जनता, माझे आई वडील, माझे सर्व सहकारी, जे मित्रपरिवार जो माझ्याकडे कुठल्याही अपेक्षेशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहिला, तळागाळातला माणूस, मला ज्यांनी साथ दिली मोलाची, त्या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमाम हे यश त्यांना समर्पित करतो. नक्कीच पवार साहेबांचा पट्टा आणि माढा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धपका दिला.
ज्योतिताई कुलकर्णींनी सांगितले मला न्याय मिळाला, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खरंच ज्योतिताईंवरती झालेला अन्याय, एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली. आज खरंच या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना ही श्रद्धांजली म्हणून मी अर्पित करतो.
त्या ठिकाणी अष्टयात्तर गावातून लीड त्यांना जाणार म्हणून होतं, परंतु तो मोठा विश्वास त्या ठिकाणी माढ्यातील जनतेने दाखवला आहे. त्यांच्या संदर्भात काय सांगाल?
मी ज्या ज्या विजनच्या माध्यमातून माढा मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बोललोय ते उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून मी बैठक घेऊन सगळ्या कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिलेत ते ते विजन आपल्यासमोर मांडून भविष्य काळात हे सगळं करून दाखवण्यासाठी मी आत्तापासून कामाला लागलो.